आजच्या कार्यक्रमात काळे साहेब यांचं स्वागत आदरणीय भाऊ बंटी दादा आणि सर्व देशमुख परिवाराला सर्व त्यांना विनंती करतो. यानंतर यानंतर प्रसिद्ध उद्योगपती यानंतर सामाजिक कार्यकर्ते सुरेशराव तळेकर या फोटो करतील.
तुम्ही आले आले की प्रत्येक वेळेस काहीतरी चमत्कार होतो. जेव्हा जेव्हा तुम्ही आले, मागच्या वेळेस तरी चलबिचल झाले तर काळे आठ दिवसापूर्वी भोकरदनला येऊ लागले. तुम्ही आले की काहीतरी काहीतरी व्हायला लागलं आणि सगळ्यात प्रेम करणारा नेता आपल्याला भेटलेला आहे. देशमुख आणि युवराज देशमुख या दोघांच्या संकल्पनेतून या लॉनची सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आमच्या स्वर्गवासी काकू उच्च शिक्षण घेऊन इंजिनियर झालेला आहे आमचा रणजित आणि पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरी त्यांच्याकडे असताना देखील आपल्या भोकरदन पाहिलं तर वडिलोपार्जित राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रमेश पाटील सपकाळ यांचं एकदा मनापासून स्वागत आणि उमेश उमाजीराजे देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. होती की आता भाऊन बोलता बोलता सांगितलं की आमचे पोरं काम करू लागले, त्यांना पाहिलं असेल तर दुफटी जमीन यांचीच आहे आणि दोन्हीकडून अत्यंत दोन्हीकडचे शटर सुद्धा यांचेच आहे. इतकं सगळं व्यवस्थित असताना लॉन करायचं आणि एक चांगला प्रयत्न करायचा कशासाठी की आपल्या तालुक्यातल्या लोकांना आता सिल्लोड सारख्या ठिकाणी, संभाजीनगर सारख्या ठिकाणी बऱ्याच वेळेला असं पाहिलं की काही सुविधा निघत नव्हत्या आणि चांगल्या सुविधासाठी भोकरदनमधून बरेचसे लोक बाहेर जाताना दिसत होते. तर त्यानंतर त्यांनी हा प्रयत्न केला की बाबा आपण भोकरदनला चालू करू आणि एक सुनियोजित व्यवस्थित प्रकारचं लॉन त्यांनी सुरू केलं. सामाजिक कार्यामध्ये आमच्या बंटी सेठचं बरंचसं योगदान आतापर्यंत राहिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासाठी सुद्धा त्यांनी बऱ्याच वेळेला तळमळ आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाऊच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सगळे कुटुंब म्हणून जेव्हा वागतो तेव्हा भोकरदन शहर अख्खं आमचं कुटुंब म्हणून काम करतं आणि त्याचा प्रत्यय ह्या लोकांनी आपल्याला भरभरून जे मतदान दिलं त्याच्यातून आपल्याला आलेला आहे. तर काळे साहेबांना मी अत्यंत मनापासून विनंती करतो की आपला आशीर्वाद असू द्या आणि आपल्या आशीर्वाद रूपी दोन शब्द आपण व्यक्त करावे अशी मी आपल्याला विनंती करतो.
या नवीन उपक्रमाला आपल्यामध्ये या उद्घाटन प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले देशमुख परिवारातील ज्येष्ठ नेते, आता ते इकडं आपल्याकडे जरी नेते नसले तरी जुनं जाणतं नेतृत्व आणि आमचे मार्गदर्शक वसंतराव देशमुख साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रमेश शेठ सपकाळ, त्याचप्रमाणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख, त्याचप्रमाणे मी प्रत्येकाचे आमचे तळेकर साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, खरं तर सर्वप्रथम मी आपल्या परिवाराची क्षमा मागतो की मला यायला उशीर लागला. काही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि काही जवळची माणसं आज त्यांचं काही दुःखद निधन झाल्यामुळे मला यायला खऱ्या अर्थाने उशीर झाला. मी पुनश्च एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि यांचे चिरंजीव मंजित आणि युवराज यांनी जो उपक्रम आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी उभा करून दिला, मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आपण जोरदार टाळ्या वाजवून या परिवाराचं स्वागत करावं आणि त्यांना धन्यवादही देतो की आता पूर्वी एक काळ होता, पोलीस पाटील जांभळीच्या दगडाखाली मंडप करून लग्न लावायचे. पोलीस पाटलाचं कसं लागलं मला माहित नाही, कापडी मंडपात लागलं का दगड आंबळी जांभळीच्या दगडाखाली जायचं. आता मात्र प्रत्येक जणाला असं वाटतं की आपल्या मुलीचं लग्न आपण एखाद्या मंगल कार्यालयात जिथं नीट व्यवस्था असेल, पाहुण्याला बसता येईल, आदल्या दिवशी जर मुक्कामी आले तर राहता येईल आणि माझ्या मुलीचं लग्न गुन्ह्या गोविंदाने चांगलं करून देण्याची एक मानसिकता आई वडिलाची झाली आणि हळूहळू सुबत्ताही आली. आणि त्या सुबत्तेच्या माध्यमातून मग आमच्या भोकरदनमध्ये सुद्धा ती व्यवस्था उपलब्ध आहे का, तर आता ती हळूहळू व्हायला लागली. आता जाफराबाद रोडला झालं, याच्या अगोदर आपल्या मला वाटतं परिवारातलं सिल्लोड रोडवर एक आहे. अशा वेगवेगळ्या लॉन मंगल कार्यालय आता आपल्या शहरात सुद्धा आकार घेत आहे. आणि म्हणून या मंगल कार्यालयामध्ये इथून पुढे होणारे जे काही मंगल कार्य आहे ते यथोचित यशस्वीरित्या पार पडाव्या आणि उत्तरोत्तर या परिवाराची प्रगती व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन आणि आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपल्या मुलामुलींचं लग्न जर करायचं ठरलं तर याच लॉनमध्ये करा, फक्त पोलीस पाटील नगदी पैसे द्या, उधार ठेवू नका. पोलीस पाटील म्हणजे तुम्ही नाही, सगळ्यांनी, की जेणेकरून आपल्या परिवाराला एक भरभराटी देण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मदत होईल अशी खऱ्या अर्थाने त्याच्या पाठीमागची भावना आहे. एक चांगला उपक्रम या निमित्ताने आपल्या सर्वांच्यासाठी ते उपलब्ध करून दिला. राहुलने सांगितलं, काळेसाहेब आले, काळेसाहेबांनी असं केलं, चमत्कार केला. राहुल, इथं बसलेले जे काही माता भगिनी आणि पुरुष मंडळी आहे ना, यांचा आशीर्वाद खऱ्या अर्थाने माझ्या पाठीशी होता आणि म्हणून मी निवडून आलो. हे पहिल्यांदा तुम्ही डोक्यात घ्या. मी चमत्कार नाही केला, मी काही बाबा नाही एखादा की रक्षा लावली झालो आलो निवडून, नाही. तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने अहोरात्र परिश्रम घेतले, आशीर्वाद दिला आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आज लोकसभेवर पाठवलं आणि फार मोठी खऱ्या अर्थाने या जालना जिल्ह्यातली ही घटना आहे की एखादा माणूस असा असतो की त्याला असं वाटतं की मी कधी निवडणुकीत हरूच शकत नाही, पण तुम्ही मात्र ते अशक्य काम शक्य करून दाखवलं, त्याला तुम्ही सगळे कारणीभूत आहात. मी कुठेतरी त्याला फार मोठं काम केलं आणि फार मोठं माझं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम होतं म्हणून तुम्ही मला निवडून दिलं असं नाही. आपण सगळ्यांनी मिळून जे सहकार्य, जो आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा केला, त्यातून खऱ्या अर्थाने मला हे यश संपादन करता आलं. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपले आशीर्वाद, आपलं प्रेम असंच कायम राहावं अशी आपल्याला प्रार्थना करतो. त्याचबरोबर आपल्या या देशमुख परिवाराने जो व्यवसाय या ठिकाणी उभा केला, मी ईश्वराला अशी प्रार्थना करेन की एक चांगला व्यवसाय या निमित्ताने या परिवाराने सुरू केला. राहुल म्हटल्याप्रमाणे एखाद्याला असं वाटतं की मी संभाजीनगरला इन्व्हेस्टमेंट करावी, मी पुण्याला इन्व्हेस्टमेंट करावी, तिथं एखादा व्यापार व्यवसाय सुरू करावा, परंतु नाही, आपल्या गावाच्या गरजा काय आणि त्या गरजेपोटी मला काही करता येईल का, ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून एक चांगलं दालन आपल्या सगळ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं. आणि एवढंच नव्हे तर समोर त्या निमित्ताने एक हॉटेल सुद्धा एक उभं करण्याचं काम आज या ठिकाणी केलं आणि मला आपल्या सेवेची संधी दिली. आपण मला या ठिकाणी उद्घाटनाला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं, मी आपल्या आणि माझा सत्कार सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या शुभेच्छा देतो आपल्याला आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या भोकरदन नगरीमध्ये नवीन व्यवसायाच्या रूपानं विजया लॉन्स आणि या हॉटेलचं उद्घाटन प्रसंगी, या कॉम्प्लेक्सच्या उद्घाटन प्रसंगी आमच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून आपल्या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याण काळे साहेब उपस्थित झाले, त्याबद्दल मी आमच्या परिवारातर्फे त्यांचे मनापासून स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आले त्यांचे सर्व सहकारी, तसेच शहरातून आमचे महेश भैया पुरोहित असतील, रमेशजी तळेकर असतील, माधव हुकुम सेठ, पोलीस पाटील, आमचे तालुकाध्यक्ष त्र्यंबकरावजी पाबळे, इरफानभाई, रिजवानभाई, सर्वच आलेले मान्यवर आणि तसेच त्या कार्यक्रमाला बाहेरूनही सगळे पाहुणे मंडळी जी या कार्यक्रमाला आली त्यांचं आणि गावकऱ्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि काळेसाहेब, आपण अपे अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे निश्चितच दोघंही युवराज आणि बंटी दोघं दोघंही कष्टाळू आणि मेहनती मुलं आहेत. निश्चितच ही लॉन आपल्या इच्छेप्रमाणे, अपेक्षेप्रमाणे चांगल्या पद्धतीनं ते चालवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या शुभेच्छेनं निश्चितच त्यांची भरभराट होईल अशी अपेक्षा ईश्वरचरणी करतो, प्रार्थना करतो आणि आलेल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट. ए बाळा, ओके.